करून घेऊ नका. अरे, ते कुचरवाट्यावर बसलेले जे 5-6 काटे 10 काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे, आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे, म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी प्रामाणिक माणूस आहे, इमानदार माणूस आहे, पक्ष पाहत नाही, काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित.
आमदार बबनराव लोणीकर हा अत्यंत विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे आणि भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे. बबनराव लोणीकर असं म्हणाले की तुझ्या अंगावरचे, म्हणजे शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे, पायातला बूट, मोबाईल, घड्याळ हे सगळं नरेंद्र मोदींमुळे आहे, नाही तर तुमच्या अंगावर काहीच नसतं, तुम्ही आमच्याच भरोश्यावर खाता पिता. या बबनराव लोणीकरांना मला सांगायचं आहे की तुमच्या अंगावरचे कपडे, तुमच्या अंगावरचं अंडर बनियन, तुमच्या पायातला बूट, तुमच्या हातातला मोबाईल, तुमच्या ढुंगणाखालची गाडी ही शेतकऱ्यांमुळे आलेली लक्षात ठेवा. तुम्ही जे जेवता रोज, तुमची बायको, तुमचे लेकरं, तुम्ही जे अन्न खाता हे आमच्या बापाच्या शेतकऱ्याच्या कष्टातनं आलेलं आहे, आमच्या घामातून आलेलं आहे. बबनराव, तुम्ही जरी लोणीकर असले तर मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. गावगाड्यातला शेतकरी तुम्हाला बुटानं आणल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागत नाही तुम्हाला कुठे ना कुठे शेतकरी झटका दिल्याशिवाय राहणार नाही. बबनराव लोणीकरांना सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती आलेली आहे आणि सरकारच्या विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन त्या ठिकाणी ते करतायत. नरेंद्र मोदी जन्माला यायच्या आधी काय शेतकऱ्याच्या अंगावर कपडे नव्हते काय? मोदी आले म्हणूनच आमच्या हातात मोबाईल आला का आमच्या पायात बूट आले? आणि त्याच्या आधी शेतकरी जगत होता. त्याच्या पूर्वी तर उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी असं होती. तुम्ही आले आणि भांडवलदारांचं भलं करण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम केलं. की उपकाराची आणि अपमानजनक भाषा कराल तर जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय गावगाड्यातला शेतकरी शांत.